दादा, शेतकरीत का व्यापारीत?
नमस्कार, बोला. व्यापारी.
काय विकायला आणला आज?
गाय आणल्या होत्या.
बाजार?
बाजार शांतच आहे.
बर, राशीनच्या बाजारात आणली होती.
हा, राशन बाजार आणली होती.
बर बर, काय सौदा चाललाय का तुमचा?
चाललाय, त्याला यावर करतोय आम्ही, गाय मागतोय मी.
अरे वा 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 वा, कोणती गाय मागताय तुम्ही?
ही मागतोय, ही एक जोडाच मागतोय दोन्ही बी.
ही जोडा मागताय. मला सांगा की ही किती महिन्याची गाभण आहे काय?
हे जवळ आले, ते जवळ.
किती किती टायमिंग आहे ह्या दोन्हीला?
15-15 दिवस.
8-8, 10-10 दिवस टायमिंग आहे. काय सांगताय हे जोड्याची किंमत?
1 लाख.
1 लाख रुपये.
काय होईल की कमी जास्त?
मी मागितले 80,000ला.
80,000ला मागितलं.
मागितले मी.
बर.
तर म्हणजे 95ला कमी ते म्हणजे 95ला कमी द्यायचे नाही.
करा यावर. बर बर बर.
किती द्यायला लास्ट द्यायचे? 95 मध्ये लास्ट. आणि मी 80ला मागतोय.
बर.
नाही म्हणते.
नाही म्हणतात. मग काय विचार चालू आहे तुमचा?
आता बघू, आता मी दलाल माणूस आहे मी.
अजून अजून बाजार बघणार आहे तुम्ही?
काम करतो. बाहेर फिरणार, बाहेर गिरायक का 10 गायचं.
बर.
त्यांना 5 दिले.
देतील की काहीतरी कमी जास्त करून?
हा, कमी का व्यवहार होणार होणार.
100% व्यवहार होणार.
होणार यावर.
85 पर्यंत होईल सर.
85 पर्यंत व्यवहार. मग करूनच टाका की फायनल.